सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राहुरी पोलिसांनी चोरीच्या 2 मोटारसायकलसह तिघा चोरट्यांना गजाआड केलाय. या पकडलेल्या टोळीकडून 2 चोरीच्या दुचाकी जप्त केल्या गेल्यात, तर अजूनही 2 दुचाकी चोरल्याची आरोपींनी कबुली दिली आहे. राहुरी पोलिसांनी CCTV footage आणि गोपनीय बातमीदारामार्फत 2 संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली. त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र अटकेनंतर गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्या अजून एका साथीदाराचीही माहिती दिली. यावेळी पथकानं तिसऱ्या आरोपीला उंदीरगाव तालुका श्रीरामपूर येथून चोरीच्या दुचाकीसह ताब्यात घेतलाय. तपासादरम्यान एकूण 2 मोटारसायकल जप्त करण्यात आल्या असून आरोपींनी देवळाली प्रवरा आणि टाकळी मिया या ठिकाणावरून अजून 2 मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली आहे. नावेद इब्राहिम शेख, वयवर्षे 23, राहणार जातप तालुका राहुरी. मंगेश विष्णू ठाकर, वयवर्ष 22, राहणार सोमय्या फार्म तालुका राहुरी आणि किशोर अंकुश पवार, वयवर्ष 19, राहणार उंदीरगाव तालुका श्रीरामपूर अशी या आरोपींची नावं आहेत. या आरोपींना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हेड कॉन्स्टेबल सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजने, गोवर्धन कदम, जयदीप बडे, आजीनाथ पाखरे, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले यांनीही कारवाई केली आहे. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार संदीप ठाणगे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.